आता तुम्हीच बघा हे रस्ता कुठला आहे, तुम्हीच सांगा कोणता कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता साहेब बघा. एक मिनिट, हा आता खाली उतरून दाखवतो कसं झालंय. आता इलाज नाही, आता पाऊस उघडून सुद्धा एक चार पाच दिवस झाले, पण सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता असतील, उप उपकार्यकारी अभियंता असतील, त्यांचं काम आहे इथं मुरुम टाकणं, वाहनधारकांची हेळसांड थांबवणं. आता हे बघा ही गाडी, हे हे तुम्हाला दाखवतो. मला सांगा रात्री अपरात्री का अपघात घडणार आहे? ही बस आली एक, हा ही किती दिवस चालणार असं, किती खेळ व्हायची ही. हा हा आता ही ही बस तुम्हाला दाखवतो मी. ह्या बाई, ह्या बाई बस आली. आता ह्या वाहन चालकाला विचारू आपण, काय म्हणताय रस्ता कसा आहे? रस्ता कसा आहे?
एकदम खराब झालेला आहे.
किती दिवसापासून आहे?
हे पावसाळ्यापासून
बरोबर. आता पाऊस उघडून किती दिवस झाले?
एक पाच सहा दिवस झाले पाऊस उघडून.
बरोबर आहे.
हा,
मग त्यांचं काम आहे करायचं दुरुस्त.
हो बरोबर आहे. करा.
तुम्हाला काय काय त्रास सहन करावा लागतोय? त्रास काय काय सर तुम्हाला काय त्रास होतो याच्यामुळे?
ठीक आहे, खड्ड्याचा त्रास सहन करावा लागतो.
मानसिक शारीरिक काय त्रास होतोय?
हीच गाडी चालवायचा, खड्डे हुकविणे, हे करणे, काही तुटल करेल म्हणून भीती वाटते.
हा
गाडी दुखते.
हा आता पॅसेंजर आहेत मध्ये तुम्हाला कसं म्हणजे ज्यावेळेस प्रवास करता बसमध्ये तुम्ही काय जाणवतंय?
लय मध्ये गाडी गाडी सगळी होती माझी, खड्ड्यामध्ये अशी गाडी इकडं तिकडं होती, कमरेचा त्रास होण्याची आहे.
हा बघा कार्यकारी अभियंता साहेब, या जरा रस्त्यावर बघा, करा रस्ता दुरुस्ती. मी म्हणत नाही, ही प्रवासी आणि जनता म्हणते बघा ही बस. आता बघा ही गाड्या यायला लागल्या, कशी कसरत करायची वाहनधारकांना सांगा. रोड टॅक्स सगळं सगळं भरलं जात आहे, सगळं दाखवतो मी तुम्हाला हे.
त्यात गुत्तेदाराचा काही दोष नाही, त्यांना वेळेवर पैसे मिळाले सगळी कामं करतात. हे बघा वाहनं कशी कसरत करावं लागते, हे सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवतोय मी सर्व प्रकार. काही उपयोग नाही सांगून असे नागरिक म्हणजे आता आपण जी बस चालली होती तर आपण त्या बसवाल्याने थांबून आमच्याशी संवाद साधला, बोललं की काय प्रकार आहे आणि कसं घडतं. आणि मध्ये जी पॅसेंजर बस ती मध्ये मानाचा, पाठीचा, कमरेचा त्रास होतो. मग ह्याला जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकामच. त्यांनी तात्काळ खड्डे बुजवायला पाहिजे. आता पाच सहा दिवस झाले पाऊस उघडून, पण यांनी तात्काळ मुरुम टाकून खड्डे पॅचवर करून लोकांना थोडे होणाऱ्या अपघात असतील, मानसिक शारीरिक त्रास असेल, याच्यापासून त्यांना ही करावं, सहकार्य करावं. बघा ही पावसात वाहून गेलेलं.
राष्ट्रामध्ये मला पुढे.
हम्म. आता मध्ये पाणी आलं होतं तेरा नदीला, त्यावेळेस ही पाणी पुलावून गेलं, त्यावेळेस ही तुटलंय. आता हे तुटून बी पावसाळ्यात तुटलं, आता पाच सात दिवस झाले पाऊस उघडून. मग सार्वजनिक बांधकामाचं काम आहे ह्या ठिकाणी येणं, ही साईडचे पाईप आहेत ही दुरुस्ती करून लावणं, जेणेकरून जेणेकरून ही अपघात घडणार नाही. का जे
आहे की माय.
किती दिवस झालं ही तुटून?
हा,
ही तुटून किती दिवस झालं?
सारखं पाणीच होतं तर का?
हं, ह्यावेळेस पावसाळा चांगला झाला म्हणायचं, शेतकरी शेतकऱ्याचे नुकसान झाली पण.
बागातला तर का?
हम्म
बागातला कुठं नुसतं बेकार होता.
हां, हो का. आता मला सांगा, ह्या पाच सात दिवसात कार्यकारी अभियंता असतील, उपकार्यकारी अभियंता असतील, सार्वजनिक बांधकाम धाराशिव ह्या रस्त्याने गेले नसतील का? हां, का त्याने काम केलं नसेल का, बघितलं नसेल का? हा एक प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे, आमचं ही न्यूज म्हणूनच एकच विषय आहे की तात्काळ येऊन इथं स्थळ पाणी करून ही सर्व जी तुटाफुटी झालेली आहे दुरुस्त करावं, जेणेकरून एखादा रात्री अपरात्री एखादं वाहन येतं, साईडला पाणी आहे, काय अपघात घडू नये, अनुचित प्रकार घडू नये, हीच आमची अपेक्षा आहे. तर या बघा आणि ही तात्काळ दुरुस्त करा, ही साफसफाई करा. हे बघा, आणि ही पाईप जी बसवलीत ही पाईप परत एकदा बसवा, चांगल्या प्रकारे बसवा. फक्त पाण्याच्या ह्यानं ही पाईप जर उकडून जात असतील तर मग ही ब बनवणारा किती भारी असेल. हां, तुट वेल्डिंग तुटून नट तुटून निघालेत त्याचे.
म्हणजे किती एक नंबर काम, वेल्डिंग तुटलेले आहेत, काय जणांचे उप वेल्डिंग तुटून निघालेत, उपसून निघालेत. म्हणजे काम किती चांगल्या प्रकारे केलेलं आहे हे दिसून येतं आपल्याला. बसवा पाईप, बसवा लवकर, अशी नागरिकांची मागणी आहे. आपण बघतात M H twenty four news Maharashtra. आणि एखादं तिकडून जर वाहन आलं आणि त्याला जर नाही दिसलं तर अपघात का होणार नाही? रस्त्यावर आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे स्थळ पाणी एकदम असं जागेवर, मी असं म्हणजे एखादं कोणाच्या सांगण्यावरून किंवा काय असं विषय ती नाही, विषय आहे स्पॉट. मी डायरेक्ट स्पॉटला आलेलो आहे सध्याच्याला. हां, लाईक करा, कमेंट करा आणि परत एकदा कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम धाराशिव, उपकार्यकारी अभियंता, शाखा अभियंता, बघा लक्ष द्या, थोडा वेळ काढा, तुमचं बहुमूल्य वेळ काढून इथं या. ढोकी ढोकी तेर रस्त्याला, सॉरी ढोकी धाराशिव रस्त्याला, रोहित उगाव, ही नदी आहे बघा. वेळ मिळाला तर या, स्थळ पाणी करून घ्या, काम करून, वेळ असेल तर. अगर बाकीच्या इतर कामापासून गुत्तेदारापासून वेळ मिळाला तर या. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी मी पुढचं अजून दाखवतो अजून मी तिथं पण आता नुसतं दाखवणार, आता काय हे बोलणार नाही. ग्रामपंचायत कार्यालय रोई ढोकी, पाणी, हे रस्ता दाखवण्याच्या पलीकडे काही करू शकत नाही, त्यांना जाग येईल त्यावेळेस येईल.
घ्या लवकर करून.